Disteya Bhari काळजाच पाणी पाणी करती अदा क्यूट वाली गावरान बोल खट्याळ थोडी माझ्या थोड माझ्या पिरमात ग बाई खुळ्या तुझ्याच पायी.
तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वैले स्वागत करतो तुमचं Harshal Status Creation या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, तुम्ही डेमोमध्ये बघितल्याप्रमाणे आपण अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग आपल्या मोबाईलमधून कशी करायची तर ते आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणारे Alight Motion हे ॲप आणि आपण जे काही सर्व मटेरियल वापरलेलं आहे आणि शेक इफेक्ट आणि टेक्स्ट इफेक्टची जी प्रिसेट आहे तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, त्यांना पासवर्ड आहे तर पासवर्ड हा व्हिडिओमध्येच आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. आणि भावांनो, अशाच नवनवीन ट्युटोरियल व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भावांनो, थोडा वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी एक Bitmark Preset link दिलेली आहे, तर ती ओपन करून घ्यायची आहे. तर त्याची लिंक ही आपली डिस्क्रिप्शनमध्ये असेल. तर ओपन करून झाल्यानंतर इथं त्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. तर इम्पोर्ट झाल्यानंतर अशी काही आपली एक बिटमार्क मी लावून दिलेली करून दिलेली आहे, तर ती येऊन जाईल. तर त्यानंतर तुम्हाला मी एक लिरिक्सची प्रिसेट लिंक दिलेली आहे, तर ती पण ओपन करून घ्यायची आहे. तर ओपन करून झाल्यावर तिला पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी अशा प्रकारे काही सर्व लिरिक्स या रेडी करून दिलेल्या आहेत. तर सर्व लिरिक्स या तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी लॉंग प्रेस करून धरायचं आहे. त्यानंतर आपल्या जे काही सर्व लिरिक्स आहेत तर त्यांना सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं लेअरवरच्या ऑप्शनवरती जाऊन इथं कॉपी लेअर करायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे. तर बॅकला आल्यानंतर त्यानंतर तुम्हाला जे आपली अगोदर जी Bitmark Preset link आपण जी दिली होती तर त्या बिटमार्क लिंकला ओपन करून घ्यायचं आहे. तर हा असा प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे आपलं परत लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती गेल्यानंतर आपले जे लेअर जे आपण आता कॉपी केलं होतं तर त्या पेस्ट करायच्या आहेत.
तर पेस्ट केल्यानंतर तर एकदम अशा व्यवस्थितरित्या येऊन जातील. जर तुम्हाला सॉन्ग चेंज करायचं असेल तर तुम्ही तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. तर एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला परत तुमचे जे फोटो आहेत ते चेंजेस करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर जे आपले लेअर आहे ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथं ग्रुप 1 आहे, तर त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यात जाऊन परत एडिट ग्रुप द्यायचा आहे आणि त्यानंतर इथं जे ग्रुप मार्क्स आहे तर त्याला क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये परत जायचं आहे आणि हा जो इथं जो फोटो आहे तर तो फोटो हा फोटो इथून हा डिलीट करून घ्यायचा आहे आणि त्याऐवजी तुम्हाला तुमचा जो फोटो असेल तर तो ॲड करून घ्यायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला जे मी छोटे छोटे बीटमार्क लावून दिले आहेत तर इथे आपले फोटो जे फोटो असतील तर ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला इथे ॲरोच्या बटनवरती क्लिक करून तुम्हाला जी बीटमार्क आहे तर त्या बीटमार्कवरती जायचं आहे. त्यानंतर इथं प्लसचं आयकॉन आहे, तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियामधून फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर झाल्यानंतर फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुमची जी पुढची बीटमार्क असेल तर तिथे जाऊन तुम्हाला जी फोटो असेल तो क्रॉप करून घ्यायचा आहे, तर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवर जायचं आहे. थ्री डॉटवर गेल्यानंतर तर फिल कंपोजिशन एरिया तर त्याला क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो फोटो आहे तो पूर्ण आपल्या रेशोवरती फिल होऊन जाईल. तर अशा रीतीने तुम्हाला सर्व काही फोटो जे ॲड करून घ्यायचे आहेत आणि एकदम व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर भावांनो, मी अशा प्रकारे सर्व आता फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर हे जे फोटो आहेत तर जे छोटे बीटमार्क आहेत तो तेवढ्यापर्यंत तुम्हाला सर्व फोटो जे ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्व फोटो ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला परत बॅक द्यायचं आणि तुम्हाला मी एक शेक इफेक्ट लिंक दिली, प्रिसेट लिंक दिलेली आहे, तर ती पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर ती इम्पोर्ट करून झाल्यानंतर ती काही अशा प्रकारची काही आहे. तर तुम्हाला जो पहिला जो फोटो दिलेला आहे, जो फर्स्ट फोटो आहे तर त्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं कॉपी लेअर करायचं आहे. तर कॉपी लेअर केल्यानंतर जो आपण आताचा जो आपला प्रोजेक्ट आहे जो आपण करत होतो तर त्याच्यावर परत यायचं आहे. त्यानंतर जे आपलं फोटो आहे तर त्या फोटोला सिलेक्ट करून ठेवायचं आहे असं, आणि आपले जे काही सर्व फोटो असतील तर त्या सर्व फोटोना आपल्याला सिलेक्ट करत जायचं आहे.
तर सर्व फोटो सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती गेल्यानंतर इथं पेजचं बटन आहे, त्याच्या बाजूला इथं जो ॲरोचं बटन आहे तर त्या ॲरोला क्लिक करायचं आहे. भावांनो, लक्षात ठेवा की आपल्याला पेस्ट लेअर नाही करायचा, जो ॲरो आहे तर त्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ॲरोला क्लिक केल्यानंतर असं काही प्रकारे आपलं सहाशे इथे येईल. तर इथं तुम्हाला सर्व हे रिमूव्ह करून घ्यायचं आहे. फक्त जो आपला इफेक्टचा आहे तर त्यालाच फक्त ऑन ठेवायचा आहे आणि इथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर जो आपण इफेक्ट आता जो कॉपी केला होता तर तो इफेक्ट सर्व लेअरला आपल्याला अशा प्रकारे बसून जाईल. तर एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला जी आपली पुढची बिटमार्क आहे तर इथं आपण जे मोठे बिटमार्क लावलेले आहेत तर पुढच्या बिटमार्कवर यायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तिथे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर हा फोटो तुम्हाला थोडा आपली जी बिटमार्क असेल तर त्याच्या पुढे घेऊन जायचं अर्ध्यावर. जे आपण बिटमार्क लावलेले आहे तर पुढची बिटमार्क असेल तर त्याच्या मध्यभागी घेऊन जायचं आहे. त्यानंतर याला फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत बॅक द्यायचं आहे. जे आपण शेक इफेक्टची प्रिसेट दिली होती तर त्याच्यामध्ये जाऊन ही लेअर आहे जी ती आपल्याला कॉपी करायची आहे. तर कॉपी करून झाल्यानंतर जे आपण आता फोटो ॲड केला, जो फोटो आपण ॲड केला आता तर त्याच्या पुढे जाऊन हिला पेस्ट करायचं आहे. तर ही पेस्ट करता वेळी लक्षात ठेवा की जे आपण जे बीटमार्क लावलेलं आहे तर त्याच्यावर जे आपण हे जे आपलं लेअरवरती इफेक्ट मारलेला आहे ना ते असं समोर येते, तर ते जे बीटमार्कच्या समोर आले पाहिजे. तर ते येण्यासाठी तुम्हाला इथून ॲडजस्ट करून घेऊ शकता. इथं स्पीडच्या ऑप्शनवर यायचं आहे, त्यानंतर तुम्ही इथून ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्याची प्रॉपर हे आपल्या जी बीटमार्क लावलेली आहे तर तिथे जे इफेक्ट आला पाहिजे तो. आणि जो तुमचा फोटो असेल तो पण जो फोटो चेंज करून घ्या. तर एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला परत जो खालचा आपण फोटो ॲड केला तर त्या फोटोला सिलेक्ट करायचा आहे. तर लेअरला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं इफेक्टवरती जायचं आहे, इथं ॲड इफेक्ट करायचा आहे. तर ॲड इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं सॅच्युरेशनचं जो इफेक्ट आहे तो सिलेक्ट करायचा आहे. जर ते इथं नसेल तर तुम्ही इथं वरती सॅच्युरेशन सिलेक्ट करू शकता, सर्च करू शकता, तर तिथं पण येऊन जाईल. तर सॅच्युरेशन सिलेक्ट केल्यानंतर याचा जो सॅच्युरेशन आहे तो आपल्याला पूर्ण -100 करायचा आहे. -100 केल्यानंतर तुम्हाला इथं ब्लेंडिंग अँड ओपेसिटीचं ऑप्शन आहे, तर त्याच्यावरती जाऊन तुम्हाला ओपेसिटी याची कमी करून घ्यायची आहे.
तर मी इथं नॉर्मली 30% पर्यंत सेट करून ठेवतो. तर एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला परत आपले जे दोन लेअर आहेत वरच्या, तर त्या दोन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लेअरच्या ऑप्शनवरती जाऊन इथं कॉपी लेअर करायचं आहे. कॉपी लेअर करून झाल्यानंतर तुम्हाला इकडं पुढे पुढे जाऊन यांना पेस्ट करायचं आहे. तर अशा रीतीने काही पेस्ट झाल्यानंतर तुम्हाला परत व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थितरित्या सेट करून नंतर तुम्हाला इथं तुमचा फोटो चेंज करायचा असेल तर फोटो चेंज करायचा असेल तर ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपवर जायचं आहे. एडिट ग्रुपवर गेल्यानंतर तुम्हाला परत इथं ग्रुप अँड मार्क्स येईल, तर त्याला क्लिक करायचं, परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आणि इथं जो फोटो असेल तर तो फोटो डिलीट करायचा आहे आणि तुमचा जो फोटो दुसरा कोणता असेल तर तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर तुमचा फोटो वगैरे चेंज करून झाल्यानंतर तुम्हाला इथं वरती एक्सपोर्टचं बटन आहे, तर एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओची जी साईज आहे तर ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.